नमस्कार, योगिताज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत अस्सल मराठमोळ्या पद्धतीमध्ये बेसन. भाकरीबरोबर अतिशय छान लागतंय. तर इथे अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं तेलामध्ये व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो इथे मी तेलावर परतवलेला आहे. आपल्याला जास्त शिजवायचा नाही, फक्त जस्ट पर परतवून घ्यायचं आपल्याला तेलावरती. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटेप्रमाणे तुम्ही घेऊ कमी जास्त करू शकता. खलबत्त्यात थोडेसे कुटून घेतलेले आहेत, ते मी इथे टाकले आहेत. ह्याच्यामध्येच आपल्याला अर्धा पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला टाकून तेलावर त्याच कांद्यावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक ग्लास इथे मी पाणी वापरलं आहे, एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. चवीपुरतं आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. छानपैकी उकळी निघाली की आपल्याला इथे थो थोडं थोडं करून आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन टाकाल तसं दुसऱ्या हाताने तुम्हाला हे ढवळूनसुद्धा घ्यायचं आहे. ह्याच्या ज्या गुठल्या आहेत, मोठ्या मोठ्या गुठल्या वगैरे असतील ते तुम्हाला पूर्ण चमच्याने अशा पद्धतीने तुम्हाला हे दाबून दाबून काढून घ्यायचे आहेत. बारीक बारीक दाणेदार हे बेसन बेसन तयार होत आहे. एक मिनटं झाकण ठेवून त्याला शिजवून द्या, दणकून वाफ निघू द्या. थोड्या वेळाने तुम्ही पा एक मिनिटाने पाहू शकाल की आपलं बेसन रेडी आहे, तयार झालेलं आहे.